भारत माझी माऊली, संविधानाची सावली. भारत माझी माऊली, संविधानाची सावली.
माझी माऊली संविधानाची सावली.
माझी माऊली संविधानाची सावली. माझी माऊली संविधानाची सावली.
भारताचे अभिमान, भारताचे स्वाभिमान.
भारताचे अभिमान, भारताचे स्वाभिमान. भारताचे अभिमान, भारताचे स्वाभिमान.
भारताचे अभिमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान. नमस्कार, आज आम्ही तुमच्यासोबत सादर करीत आहोत 11वीच्या विद्यार्थिनी संविधानाची जागृताय या विषयावर पथनाट्य.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
अगं, असं तिरंगा घेऊन काय ओरडतेस? आज काय आहे? 15 ऑगस्ट नाही, 26 जानेवारी नाही, मग असं तिरंगा घेऊन काय फिरतेस?
आम्हाला माहिती आहे की आज 26 जानेवारी नाही, 15 ऑगस्ट नाही, पण आज भारताच्या संविधानाचा जन्मदिवस आहे.
संविधानाचा जन्मदिवस काय आहे? मुख्यमंत्री, प्रधानमंत्री यांचा मी जन्मदिवस ऐकला आहे, पण आज संविधानाचा जन्मदिवस म्हणजे नेमकं काय?
अगं ताई, तू कधी संविधान नाही ऐकलं का?
नाही, मी कधी नाही वाचलं. तू वाचलं? तुम्ही वाचलं? तुम्ही वाचलं?
नाही नाही, आम्ही नाही वाचलं. नाही नाही, आम्ही नाही वाचलं.
बघितलं का तुम्ही, संविधान नाही वाचलं? किती वर्ष झाले आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून, ज्यामुळे आपण स्वतः बोलू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, ते कोणामुळे हो, कोणामुळे? मुळे, संविधानामुळे, संविधानामुळे, संविधानामुळे. संविधानाने आपल्याला काय दिले हो, काय दिले? संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय दिले हो, न्याय दिले. संविधानाने आपल्याला काय दिले हो, काय दिले? संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय दिले हो, न्याय दिले.
संविधानामुळे सर्व क्षेत्रात महिला उच्च पदावर आहे. आज सर्वांना शिक्षणाचा समान अधिकार आहे. शिक्षणाचा अधिकार कोणामुळे हो, कोणामुळे?
संविधानामुळे, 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 संविधानामुळे.
संविधानाने महिलांना स्वतंत्रपणे व सन्मानाने जगण्याचा हक्क दिला. 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुला मुलींना मोफत शिक्षणाचा हक्क दिला. कोणी दिला हो, कोणी दिला?
संविधानाने दिला, संविधानाने दिला, संविधानाने दिला, संविधानाने दिला.
संविधान शासनाला सामाजिक आणि आर्थिक न्याय आणि धोरणे तयार करण्यासाठी मार्गदर्शन करते.
संविधानाचे संघराज्य शासन प्रणालीची तरतूद केली आहे. यामध्ये अधिकाराचे विभाजन केंद्र आणि राज्य सरकारामध्ये केले आहे.
भारतीय संविधान हा जगातील सर्वात मोठा लिखित संविधान आहे, ज्यामध्ये देशाच्या प्रशासन आणि नागरिक यांचे हक्क व जबाबदारी तपशीलवार नमूद आहे.
संविधान हे देशाचे सर्वोच्च कायदा आहे आणि सर्व कायदे या अंतर्गत असावे असे अपेक्षित आहे.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार, संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार, संविधानाचा करू प्रचार.
भारताचे अभिमान, भारताचे स्वाभिमान.
भारताचे अभिमान, भारताचे स्वाभिमान. भारताचे अभिमान, भारताचे स्वाभिमान.
संविधानाची महानता, विविधतेची एकता.
संविधानाची महानता, विविधतेची एकता. संविधानाची महानता, विविधतेची एकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान. भारताचे संविधान, भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान. भारताचे संविधान, भारताचे संविधान. जय हिंद.